नमस्कार, मी संपादक चंद्रकांत चव्हाण, KRISHNAKATH NEWS चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील वांग खोऱ्यातील डोंगरमाथ्यावर असलेल्या श्री क्षेत्र नाईकबा देवाची वार्षिक यात्रा आज पहाटे मोठ्या उत्साहात लाखो भाविकांच्या उपस्थितीत नाईकबाच्या नावानं चांग भलच्या गजरात गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. नाईकबा डोंगरमाथा जणू जनसागराने फुलला होता. मोठ्या उत्साहात भाविक नाईकबाच्या नावाचा जयघोष करत होते. मोठे उल्हासी व उत्साही वातावरण होते. श्री क्षेत्र नाईकबा जागृत देवस्थान आहे, त्यामुळे महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या यात्रेस गुढीपाडव्यापासून प्रारंभ होतो. शनिवार दिनांक 13 रोजी नैवेद्य व आज रविवार दिनांक 14 पहाटे यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे पालखी सोहळा असतो. हा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या पालखी सोहळ्यास नाईकबा पठारावर 60 ते 70 सासनकाठ्या येतात. यात मानाची समजली जाणारी सासनकाठी कराड येथील रैनाथ व शिंदे यांची सासनकाठी असते. ही सासनकाठी गुढीपाडव्यापूर्वीच डोंगरमाथ्यावर दाखल झालेली असते. या सासनकाठीचे अनेक गावात स्वागत व पूजन होते. काल रात्रीपासूनच भाविकांची गर्दी होऊ लागली होती. आज पहाटे देवाचा पालखी सोहळा निघाला. नाईकबाच्या गजराने आसमंत दणाणून गेला. पालखी सासनकाठ्यावर गुलाल खोबऱ्यांची उधळण झाली. अवघा डोंगर गुलाबी रंगाने उधळून गेला. सासनकाठ्या वाद्याच्या गजरात नाचवल्या जात होत्या. यानंतर देवाच्या दर्शनासाठी अलोट जनसागर लोटला होता. नाईकबा घाटात भाविकांच्या गाड्यांच्या लांबच्या लांब रांगा दिसत होत्या. चारचाकी, टू व्हीलर, बैलगाडी, ST बस, खाजगी बस, तर काही जण पायी प्रवास करत नाईकबाच्या दर्शनासाठी आले होते. यात्रा काळात भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून यात्रा कमिटी, ग्रामपंचायत बनपुरी, ग्रामस्थ बनपुरी, नाईकबा देवस्थान ट्रस्ट, जिल्हा व तालुका प्रशासन, महसूल, आरोग्य, वीज वितरण, PWD अशा सर्व विभागांनी चोख व्यवस्था ठेवली होती. काल सायंकाळी सातारा लोकसभेचे भाजपचे संभाव्य उमेदवार खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, शरद पवार गटाचे आमदार शशिकांत शिंदे यांनी नाईकबा देवाचे दर्शन घेऊन कुस्ती मैदानास देखील भेट दिली व रोमहर्षक कुस्त्यांचा आनंद लुटला व सर्व भाविकांना यात्रेच्या शुभेच्छा दिल्या. यात्रा काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ढेबेवाडीच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलजा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यात्रा शांततेत व उत्साहात संपन्न झाली. बनपुरी प्रतिनिधी प्रमोद पाटीलसह संपादक चंद्रकांत चव्हाण, कृष्णा.